विपश्यना करत असताना अजून एक मला असं जाणवलं की इथं येताना असं वाटलं होतं की हे बौद्ध धर्माची शिकवण असावी, पण ज्यावेळी इथं आपण ज्यावेळी मेडिटेशन करतोय आणि त्याच्यानंतर संध्याकाळी ज्यावेळी यांचं गोयंकाजींचं ज्यावेळी प्रवचन असतं, तर त्यात त्यांच्या बोलण्यात आलं की हे धर्म आहे, धम्म म्हणजे धर्म, धर्माबद्दल करायचं आणि धर्म हा कसा आहे याच्याबद्दल त्यांनी ज्यावेळी सविस्तर सांगितलं, त्यावेळी इथं माझ्यासारखे जे इतर सुद्धा सहध्यायी जे आले होते त्यांना सुद्धा असंच वाटायचं की हे कुठल्या तरी एखाद्या धर्माबद्दलचं शिकवण आहे किंवा त्या धर्मात सामील होण्यासाठीचं कोर्स असेल. पण इथं आल्यानंतर प्रत्येकाचे दरवाजे असे खुले झालेत की हे धर्म ही संकल्पनाच मुळात आपण जी मानली ती चुकीची आहे. हा धर्म एक त्याच्या पुढची पायरी. धर्म हे धर्मामध्ये कुठली जात पात पंथ असं काही नाही. हे सगळं प्रत्येकानं आपापल्या यानं आपल्या बुद्धीनं चालू केलेलं आहे. पण धर्म ह्या खूप वेगळी गोष्ट आहे. ती इथं आल्यानंतर मात्र खूप चांगल्या पद्धतीनं जाणवली आणि तीच खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या जीवनात आपल्याला यशस्वी होण्यासाठी किंवा वाटचाल करण्यासाठी, मनशांती मिळण्यासाठी उपयोगाला ठरणार आहे. प्रत्येकानं या विपश्यना ही करायलाच हवी. धन्यवाद.